सध्या सर्वत्र उन्हाचा कडाका वाढलेला आहे त्यामुळे उन्हापासून गारवा मिळवण्यासाठी रस्त्याच्या कडेला आणि शीतपेय सर्रासपणे विक्री सुरू आहे विक्रेते खाण्यास अयोग्य असलेल्या बर्फाचा वापर करून नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत आणि या प्रकाराकडे अन्न आणि औषध प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे असा आरोप दलित महासंघाचे उत्तम मोहिते यांनी केला आहे आज दलित महासंघाच्या वतीनं बर्फ घेऊन विश्रामबाग ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे खाण्यास अयोग्य असणाऱ्या बर्फ आणि त्याची विक्री करणारे त्वरित कारवाई करा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी आलेले अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत हा संपूर्ण प्रकार सांगितला गेला त्यांना निवेदनाद्वारे संबंधितांवर त्वरित नोटीस काढून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली जनजीवन बघितलं असता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या उन्हाळ्याच्या दिवसात माणसांना थंड गरम उष्णते वातावरणामुळे त्यांच्या शरीराचं तापमान वाढलं जाते त्यामुळं माणूस शीतपेय आणि थंड पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी जिथं मिळतील त्या ठिकाणाला आस्वाद आणि थंड पदार्थ पेयांचा घेण्यासाठी पुढाकार घेत असतो जात असतो याचा गैरफायदा घेत आपल्या शहरातील विविध ठिकाणी सांगली जिल्ह्यातल्या मला वाटतं हे अन्न भेसायच्या आशीर्वादाने विविध ठिकाणी हातगाडी असतील किंवा पदचारी फेरीवाले असतील किंवा अतिक्रमणांमध्ये मोठ्या दिमागात टाकलेले स्टॉल असतील हे बेकायदेशीरित्या असे आय शरीरात साफाईकारक असणारे बर्फ घेऊन खाण्यास लोकांना विक्री करत आहे ते न तसेच थंड न दिले जातात त्यामुळे शरीरावर आणि पोटाचे अनेक विकार यामुळे होऊ शकतात आणि एक वेळा अन्न भेसळकडे आम्ही गावातील विविध प्रकार असतील हॉटेल्स असतील किंवा फूड्स असतील हे बेकायदेशीरित्या चालू आहे इथे गैरप्रकार चालू आहे अशा आम्ही अनेक वेळा तक्रार केल्यात महाराष्ट्रानं पण संबंधित जे समुद्र म्हणून अधिकारी आहेत हे झोपाचं शोंग घेऊन संबंधित लोकांच्यावर आशीर्वाद ठेवत साप्ताहिक मासिक हप्ते घेऊन या ठिकाणाला राजरोजपणे बेकायदेशीररित्या विक्री या अन्नपूढच्या छायखाली चालू आहे या आम्ही आज संबंधित जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा संबंधित मीडिया असेल किंवा जनतेच्यासमोर आणण्यासाठी आम्हाला आज हे बर्फ घेऊन आंदोलन करावं लागलं येत्या करा काळात जर संबंधित लोकांचं विक्री तात्काळ थांबली नाही बर्फ विक्री थांबली नाही बर्फ फॅक्टरींच्या कारवाई झाली नाही तर येत्या काळात संबंधित अधिकाऱ्याला रस्त्यावर आणून उघडा करून दिंड काढल्याशिवाय राहणार नाही असा इशारा ना मी दलित मा सांगा तरी देत